राष्ट्र बलवान करायचे असेल तर समाज संघटित झाला पाहिजे. पुरातन इजिप्त, रोमन, ग्रीक इत्यादी संस्कृती काळाच्या ओघात लुप्त झाल्या, परंतु गंगेच्या निर्मळ पवित्र प्रवाहासारखी भारतीय संस्कृती काळाच्या कसोटीवर टिकून राहिली आहे. राष्ट्र बलवान करायचे असेल तर समाज संघटित झाला पाहिजे. परकीय आक्रमणाच्या दमनकारी शक्तीला तोंड देत हिंदू समाज सशक्त प्रतिकार करीत टिकून राहिला. राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिर्मितीची प्रेरणा राष्ट्रनिर्माणाला सहाय्यक ठरत असते. भारताला राष्ट्रपुरुष व भूमीला भारत माता म्हणून जगभरातील स्वयंसेवक हिंदू समाज आबालवृद्ध वंदन करतो. देशाच्या निर्मितीचा ध्यास घेतो. येथील वेद काळापासून चालत आलेल्या प्रगल्भ हिंदू संस्कृतीचे अनुसरण करतो. संन्यासी, वैज्ञानिक, सैनिक राष्ट्रनिर्माणाच्या यज्ञामध्ये आहुती देतात. त्यामुळे भारत हे बलाढ्य राष्ट्र म्हणून मार्गक्रमण करीत आहे. संघाच्या शाखेतील विविध कार्यक्रमातून होणाऱ्या व्यक्तिनिर्माणातून पर्यायाने राष्ट्रनिर्मिती होते, असे प्रतिपादन नागपूर विद्यापीठ शिक्षण मंचाचे महामंत्री डॉक्टर सतीश चाफले यांनी केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पुलगाव शाखेच्या विजयादशमी उत्सवामध्ये प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिंधी पंचायतीचे अध्यक्ष व प्रतिष्ठित व्यापारी सुदर्शन बजाज हे होते. उत्सवापूर्वी शहरातून गणवेशधारी स्वयंसेवकांनी घोष पथकासह पथसंचलन काढले. या पथसंचलनाचे नगरात विविध ठिकाणी विविध संघटनांनी उत्स्फूर्त स्वागत केले. पाहुण्यांचे आगमन झाल्यानंतर त्यांना स्वागत प्रणाम देऊन ध्वजारोहण करण्यात आले. प्रदक्षिणा संचालन करून ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी प्रत्युत प्रचलन, दंडक्रमिका, व्यायाम योग, योगासने, खेळ इत्यादी शारीरिक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. सांघिक गीत मानसिंग झांझोटे यांनी घेतले. सुभाषित मंथन निवल, अमृतवचन श्रेयस पाठक यांनी सादर केले. वैयक्तिक गीत वसंत उपाध्ये यांनी गायले. प्रास्ताविक परिचय व आभार प्रदर्शन नगर सहकार्यवाह निखिल धोपाडे यांनी केले. तालुका संघचालक विजय निवल यांनी पाहुणे व उपस्थितांचे स्वागत केले. सुदर्शन बजाज यांनी संघकार्य समाजाला दिशादर्शक असल्याचे सांगितले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.